नमस्ते, मी वंदना. माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत. तर आपण तेच छातीचा प्रिन्सेस ब्लाऊज स्टिचिंग बघणार आहोत. तर व्हिडिओ पूर्ण बघा आणि व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर माझे दोन चॅनल आहेत, एक वंदना लेडीज फॅशन ह्या नावाने आणि एक Blouse Finishing ह्या नावाने. तर दोन्ही चॅनलला मी वेगवेगळं माझं काम टाकते, जे माझं सगळं टेलरिंगचंच काम आहे. आणि जर मी बाहेर अजून जर मी काही मटेरियल जर भरलं दुकानसाठी तर मी ते पण तुमच्यासाठी शेअर करते. तर व्हिडिओ कंटिन्यू करा. 30 छातीचा हा प्रिन्सेस ब्लाऊज आहे आणि बोटनेकमध्ये याचा गळा पण खूप सुंदर असा आला आहे. मी त्याचा पण व्हिडिओ काढलेला आहे. तर दोन्ही पण व्हिडिओ बघा, म्हणजे तुम्हाला ब्लाऊज कंप्लीट कसा झाला. आता ज्या वेळेला आपलं फ्रंट भाग असेल तर आपल्याला समोरासमोर ठेवून घ्यायचं आहे. तर मेन मी जो ब्लाऊजचा कपडा आहे तो खाली ठेवला आहे, त्याच्यावर मी अस्तर ठेवलं आहे आणि जे आपण अस्तरच्या खाली मेन कपडा ठेवतो तो आपला सुईचा आहे, त्याच्यावर आपल्याला अस्तर ठेवायचं आहे. तर उरलेला कपडा मी पूर्ण कट करते. आणि आपल्याला ज्यावेळेस आपल्याला दाब शिलाई द्यायची तर आपल्याला थोडंसं टच करायचं आहे. जे आपल्या शिलाईच्या अगोदर थोडासा जो कपडा उरलेला असेल तिथं आपल्याला टच करायचं आहे, म्हणजे आपल्याला फिनिशिंग व्यवस्थित येऊन जाते. पण ज्यावेळेस तुम्ही टच करणार नाही तर त्यावेळेस फिनिशिंग एवढी पण व्यवस्थित येणार नाही. तर बोटनेकमध्ये हा 30 छातीचा ब्लाऊज आहे. व्हिडिओ पूर्णच बघा. पुन्हा एकदा आपल्याला त्याच्यावर दाब शिलाई द्यायची. तुम्हाला जर अजून ब्लाऊज निमित्त जर कसले व्हिडिओ पाहिजे असेल तर नक्कीच कमेंट करा, म्हणजे मी तुम्हाला तुमच्या याच्यानुसार नक्कीच व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करेन. कारण दुकानामध्ये काम तर भरपूर आहे आणि प्रॉब्लेम काय होतो का सगळं काम मलाच हँडल करावं लागतं, त्याच्यामुळं थोडासा प्रॉब्लेम येऊन जातो अजून व्हिडिओ बनवायला. कारण मी बरंचसं मग पेपर पॅटर्नचे आहेत मी जे तुम्हाला दाखवते, मी त्याच्यावरच मग ब्लाऊजची कटिंग करते. मग ते व्हिडिओ मी सारखे सारखे काढत नाही, जे मी डायरेक्ट तुम्हाला दाखवते तेच मी तुम्हाला शेअर पण करते. कारण काय होतं, गर्दीच्या वेळेला आपल्याला कामं उरकायचे पडतात आणि व्हिडिओमुळं आपल्याला जास्त उशीर होऊन जातो, म्हणून बरेचसे कामं मी दाखवत नाही. तर तुम्ही कमेंट करा, कारण जोपर्यंत तुम्ही कमेंट करत नाही तोपर्यंत मला समजणार नाही का तुम्हाला कशावर काम पाहिजे. आता आपण ज्यावेळेस प्रिन्सेस भाग जोडतो तर आपल्याला दोन्ही भाग समोरासमोर ठेवायच्यात, का आपल्याला उसवण्याची वेळ येऊ नये म्हणून. कारण ज्यावेळेस आपण भाग समोरचे जोडतो तर आपल्याला उलटी सुईची बाजू ही समजली पाहिजे. तर आपण जोडल्याच्या नंतर हर एकाला आपल्याला डबल शिलाई मारून घ्यायची. तर तुम्ही बघा, मी याचा कटिंग व्हिडिओ पण अपलोड केला आहे, तर तुम्ही दोन्ही चॅनलला जाऊन चेक करा. कारण काय होतं, ज्यावेळेस व्हिडिओ काढते तर त्याच दिवशी मी टाकते असं काही नाही, मागं पुढं होऊन जातं, मग लक्षात राहत नाही का आपण कोणता व्हिडिओ कोणत्या चॅनलला टाकला आहे. पण दोन्ही चॅनलला काम वेगवेगळे असतात, त्याच्यामुळं दोन्ही चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे येणारं हर एक नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येईल. ज्यांना माझं काम आवडते त्यांनी नक्कीच कमेंट करा, म्हणजे मी तुमच्यासाठी अजून चांगले व्हिडिओ घेऊन येईन. कारण भरपूर सारे माझं काम दाखवायचं बाकी आहे, कारण आत्ता माझी फक्त सुरुवातच आहे, तर तुम्ही कंटिन्यू करा. तर ज्यावेळेस मी फ्रंट भाग जोडला तर त्याच्यानंतर आपल्याला चेक करून घ्यायचे दोन्ही भाग एकसारखे आलेत का नाही. आणि ज्यावेळेस एकसारखं येईन तर मग आपल्याला काही टेन्शन नाही, कारण बऱ्याच जणांकडून काय होतं, समोरचा हुकलूक पट्टीमध्ये कमी जास्त होऊन जातं, तर ते होऊ नये म्हणून आपल्याला फिनिशिंग व्यवस्थित द्यायची आणि आपल्याला छोट्या छोट्या गोष्टीकडे लक्ष द्यायचं आहे आणि नंतर आपल्याला हुकलूक पट्टी जोडायची. तुम्ही अस्तरचा ब्लाऊज पण फिनिशिंगसोबत शिवा आणि बिना अस्तरचा पण, कारण आपण काय करायचं आहे, ज्यावेळेस आपण कटिंग करतो तर ब्लाऊज पिसाला आणि ब्लाऊज पीस आणि अस्तरला प्रेस करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला कटिंगला घ्यायचं आहे. कटिंगला घेतल्याच्या नंतर मग आपल्याला शिवायला पण जास्त त्रासदायक जात नाही आणि व्यवस्थित फिनिशिंग येऊन जाते. तर आपल्याला छोट्या छोट्या गोष्टींचं जर लक्ष जर दिलं तर नक्कीच ब्लाऊज हा नवीन जरी असं शिवणार आहे तरी त्यांना पण हे छान काम येऊन जातं. आणि कधी पण ब्लाऊज जर शिकायचं जर असेल तर हमेशा ब्लाऊज पिसाचा वापर चांगला करा, कारण काय होतं, ज्या वेळेला आपण ब्लाऊज शिवतो तर आपण पटकन चांगल्या कपड्यावर प्रयत्न करीत नाहीत शिवण्याचा, पण ते चुकीचं आहे. ज्यावेळेस आपण जेवढं चांगला कपडा घेऊ त्याच्यानंतर आपल्याला काम केलेलं पण व्यवस्थित दिसतं आणि काम पण त्याच्यावर व्यवस्थित होतं. तर हमेशा चांगल्यापासूनच सुरुवात करा, म्हणजे आपले एंड पण चांगलेच होऊन जाते. तर कधी ज्यावेळेस आम्ही शिकत होतो त्यावेळेला आमच्याकडून ह्या चुका झाल्या का, आम्ही थोडंसं हलक्या कपड्यावर काम करत होतो, पण ते कधीच असं वाटलं नाही की त्याला त्या कामाला फिनिशिंग आली. पण ज्या ज्या वेळेला चांगले चांगले कापड आपल्याकडे यायला लागले, त्याच्यानंतर काम करायला लागलं, तर ते आपोआप तेच काम आपल्याला दुसऱ्या चांगल्या याच्यावर चांगलं वाटायला लागलं. तर तुम्ही नवीन असाल तर नक्कीच चांगल्यापासूनच सुरुवात करा, म्हणजे तुमचं शेवटचं काम पण चांगलंच होईल. तर अशा पद्धतीने आपले हुकलूक पट्टे दोन्ही जोडून झाले. आता याला आपण 3 पीसमध्ये पण बोटनेक ब्लाऊज शिवू शकतो आणि अशा पद्धतीने जरी शिवला तरी काहीच अडचण येत नाही.
तर मी हमेशा रफ करते, ज्यावेळेस आपल्याला अशी पट्टी जोडायची तर रफ करायचे, म्हणजे ज्यावेळेस आपण हुक लावतो तर ते हुक निसटता कामा नये किंवा ते पट्टी पण उसवता कामा नये. कारण आत्तापर्यंत जेवढ्यांचे मी ब्लाऊज शिवले तर त्यांचा कधीच प्रॉब्लेम आला नाही का ही पट्टी आपली उसवून जाते. कारण जे दुसऱ्यांकडे शिवलेले ब्लाऊज असतात तर बऱ्याचशा ब्लाऊजला असा प्रॉब्लेम येतो का ते हुक लावून लावून ती पट्टी खराब होते. तर तसं न होण्यासाठी आपल्याला हमेशा रफ करायचं, ज्यावेळेस आपण व्ही आकार देतो तिथं त्या रफ करायचं, म्हणजे पट्टी ती व्यवस्थित फिटिंगला बसून जाते. तर अशा पद्धतीने आपले हुकलुक पट्टी दोन्ही जोडून झाली. आता आपण जोडणार आहोत, आपण चेक करणार आहोत का दोन्ही सेम आले की नाही. तर एकदम बरोबर आहे, कुठेही कमी जास्त काहीच नाही. याने काय होतं, पुढचा भाग आपला व्यवस्थित दिसतो आणि कमी जास्त जर झालं तर ते आपल्याला पण छान नाही वाटत. तर नेहमी चेक करायचे आपल्याला कमी जास्त कुठं होतं आहे का. तर बघा, बोटनेकमध्ये मी असा गळा घेतला आहे आणि मी याचा पण सेपरेट व्हिडिओ काढलेला आहे. सिंपल पद्धतीने आहे, अवघड काहीच नाही, पण छान वाटतो ज्यावेळेस घातल्याच्या नंतर. तर मी याचा व्हिडिओ पण लवकरच अपलोड करणार आहे. तर अगोदर आता आपण शोल्डर जोडून घेऊ. पुन्हा एकदा सांगते, हा मी बोटनेकमध्ये 30 छातीचा ब्लाऊज शिवते, याची कटिंग मी अपलोड केलेली आहे. तर शोल्डर जोडताना दोन्ही बाजूने आपल्याला रफ करायचं आहे. आता उरलेलं नॉर्मल जर असेल तर कट करून टाकायचं, त्याच्यामध्ये कमी जास्त होण्याचं काय जास्त प्रॉब्लेम नाही येणार, कारण एकदम मापात आहे. थोडंफार होऊ शकतं जोडण्यामध्ये, तर जरी कट केलं तरी चालते, पण काळजीपूर्वक कट करा, कारण अंदाजे पण कट करायला नको आहे. आणि हमेशाच जास्त कमी होतं असं काय नाही, कधी नॉर्मल कमी जास्त होऊ शकतं ज्यावेळेस आपण स्टिच करतो त्यावेळेला. तर आता आपल्याला बाही जोडून घ्यायची. तर मी 8.5-9ची बाही घेतलेली, कस्टमरच्या आवडीनुसार बाही झाली. तर बोट नेकला आपण 9.5ची बाही घेतली. खूप छान ब्लाऊज दिसतोय, तर तुम्ही फायनल बघू शकतात. आता आपल्याला बाही जोडताना मी हमेशा सांगते का मी शोल्डरपासूनच सुरुवात करते, का व्यवस्थित बाही जोडण्यात जाते, कमी जास्त कुठंच काही होत नाही.
अशा पद्धतीने आपली बाही जोडून झाली. आता तेच आपल्याला पुन्हा एकदा पलटी द्यायची आणि त्याच शिलाईवर शिलाई घ्यायची. कधी पण बाही जोडताना आपल्याला डबल शिलाई घ्यायची. तर आता मी याच्यामध्ये खूप सुंदर अशी ब्लाऊजची फिटिंग केली. का जो तुमचा सगळ्यांचा प्रॉब्लेम असतो का फिटिंग करताना मोंढ्यामध्ये एकसारखं येत नाही, तर तुम्ही हा व्हिडिओ कंटिन्यू करा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल का मोंढ्यामध्ये ब्लाऊज खूप सुंदर असं आलं आहे. आणि अशाच पद्धतीने फिटिंग करा, म्हणजे तुमचा कधीच प्रॉब्लेम येणार नाही का मोंढ्यामध्ये कमी जास्त होते. आणि कधी पण आपल्याला चेक करायचं आहे, ज्यावेळेस आपण बाही जोडतो मोंढ्यामध्ये चेक करायचं आहे आणि कमरेचा भाग एक चेक करायचा आहे, तर ह्या दोन्ही बाजू सेम येतात का नाही. खालीवर जर होत असेल तर आपल्याला फिटिंगच्या अगोदर ॲडजस्ट करता येतं. हमेशाच होतं असं काहीच नाही, मी पुन्हा एकदा सांगते का नॉर्मल थोडंफार होऊन जातं. पण आता बघा मी कशा पद्धतीने बाही फिटिंग करते. आता तुम्ही बघा का कुठेही कमी जास्त काहीच नाही झालं. मी दंडघेरापासून मोंढ्यामध्ये पण आपल्याला चेक करायचं आहे आणि मोंढ्यापासून परत कमरेपर्यंत. तर अशा पद्धतीने जरी फिटिंग केली तरी पण फिटिंग एकदम व्यवस्थित येऊन जाते. थोडंसं अर्धा इंच आतमध्ये घ्यायची आपल्याला शिलाई, जास्त कडेला पण नाही घ्यायची. फायनल ब्लाऊज हा असा झाला आहे. तर तुम्हाला काही डाऊट असेल तर नक्कीच तुम्ही तुमचे प्रश्न मांडू शकतात, हर एकाचं तुम्हाला उत्तर देण्याचा प्रयत्न करेन. आणि हा आपल्याकडे पेपर पॅटर्न पण अवेलेबल आहेत, जर तुम्हाला लागत असेल तर तुम्ही कुठली पण साईज सांगू शकतात, त्यानुसार तुम्हाला पेपर पॅटर्न नक्की भेटतील. काय होतं बऱ्याच जणांना शिवता येतं पण मापं व्यवस्थित काढता येत नाहीत, तर तुम्हाला काहीच अडचण येणार नाही. ज्या वेळेला तुम्ही पेपर पॅटर्न जरी घेतले ते ठेवून जरी तुम्ही ब्लाऊज शिवला तर भरपूर सारे शिलाई आपली घरगुती जरी काम केलं तरी आपल्या ते पैसे वाचून जातात. तर ते पैसे आपल्याला कुठेतरी कामा येतील, कारण आता शिलाईला पण भरपूर सारे पैसे द्यावे लागतात. तर आपण एकदा जरी पेपर पॅटर्न खरेदी केला तर आपण तो कित्येक वर्षानुवर्ष त्याच्यावर आपण ब्लाऊज शिवू शकतो. तर हे डोक्यात ठेवा, कारण पेपर पॅटर्नला एवढे पैसे काहीच लागणार नाही. तुमचं एका ब्लाऊजच्या शिलाईमध्ये पेपर पॅटर्न येऊन जातील. तर तुम्हाला जर लागत असेल तर नक्कीच कमेंट करा. आणि अशा पद्धतीने बघा फिनिशिंग आली, कुठंही कमी जास्त काहीच झालं नाही. तुम्ही बघा अशी फिनिशिंग जर तुम्हाला लागत असेल तर नक्कीच कमेंट करा. अशा पद्धतीने हा ब्लाऊज जवळजवळ कंप्लीट पूर्ण झाला. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.